Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रायगडचा पालकमंत्री कोण होणार यावरून खूप मोठा वाद झाला. रायगडमध्ये आदिती तटकरे पुन्हा पालकमंत्री नको असं म्हणत Mahendra Thorve यांनी अनेकदा टीकासुद्धा केली. आदिती तटकरे आणि सुनील तटकरे यांच्यावर टीका होत असताना रायगडमधले इतर आमदार मात्र थोडेसे उदासीन भूमिकेत होते. Mahendra Thorve यांनी उघडपणे सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर निशाणा साधला. पालकमंत्री भरत गोगावलेच होणार अशी शिफारससुद्धा शिवसेनेच्या आमदारांनी eknath shinde यांच्याकडे केली होती. पण कुठेतरी eknath shinde यांचंच वरिष्ठ पातळीवर राजकीय मरण झाल्याचं चित्र दिसून आलं. शांत भूमिकेमध्ये राहून सुनील तटकरे यांनी अचूक लक्ष साधत आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा पालकमंत्री पदावर बसवण्यात यश मिळवलेलं आहे. आदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्री असणार आहेत. त्यामुळे आदिती तटकरे यांना विरोध करून काहीच उपयोग झाला नाही हे स्पष्ट झालं. आणि सुनील तटकरे यांची raigad जिल्ह्यात ताकद काय आहे आणि सुनील तटकरे काय करू शकतात याची प्रचिती सर्वांनाच आलेली आहे. raigad जिल्ह्यात आता पुन्हा एकदा तटकरे नावाचा दबदबा राहणार आहे एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.